माझे पाय एवढे सुजलेत ना इकडचे, येतो पुरा आतमध्ये गेलाय हेरवा, त्याच्यामुळे हे आता काढतात. हे बरं आहे, असं निघतात ते डायरेक्ट थोडंसं हे करायचं. आणि पायाला माझ्या सूज इथं इथं येते, एवढे दुखायला लागलेत ना काय. अरे यांचं काय चाललं बघा, बापलेकाचं मटणाचं टोपच घेऊन बसलेत दोघं जण. आणि माझी अवस्था बघा, एवढं गरम झालं का मस्त झणझणीतवाला रस्सा बनवलाय मटणाचा.
आणि मी इथे घेतलेले आहे साफसफाई करायला, कारण धूळ वगैरे बघून मला नाही वाटत. आणि तुम्ही बघू शकता एवढा नऊ महिन्याचा पोट घेऊन मी साफसफाई करते. आणि मागच्या ब्लॉगमध्ये सुद्धा मी बोललेले की नववा महिना येणार तरी पण मी हेच करत राहणार आणि <laughs> हेच करत राहते. बघा मला जमतच नाही ते. मग आता मी झाडू मारायला घेतलं आहे. बाकी तर स्वच्छता ब धुवा बिवायची नाही करू शकत, पण फक्त झाडू तर मारू शकते. जेवढी धूळ आहे तेवढी काढून घेते, कारण पावसाळासुद्धा आला आहे. त्याच्यामुळं देवांच्या रूममध्ये थोडंफार मारून घेतलं, आता इकडं मारून घेते. आणि थकल्यासारखंसुद्धा होतं आहे, हात दुखतं आहे, पण तरी पण थोडीफार केलीच पाहिजे. मला हे आवडतं आणि प्रत्येक लेडीजचं असंच असतं आहे की आपल्या घरात स्वच्छता असावी. तर आमचे तर किती केले तरी कमीच आहे, कारण वरती माळा आहे आणि जुनं घर असल्यामुळे हे चालूच राहणार. आणि ती समोरची भिंत दिसते ती तर उंदरांमुळं ती मातीची आहे, त्याच्यामुळं उंदरांच्यामुळं ते तशी झालेली आहे. आणि घाम बापरे डेंजर गरम होत होता. बाथरूम साफ करून झालं, एका साईडला भात टाकलाय कुकरमध्ये. डेंजर चिकट झालेला नुसता बाथरूम. मला तो देवांच्या रूमचं खालचं साफ करायचं आहे, कारण सगळं मेसी मेसी झालं तिकडं, रांगोळी, देवांचं सामान सगळं असते, सगळं मेसी मेसी झालं इकडचं तिकडं तिकडचं इकडं. तर ते साफ करून घेते. साडे अकरा वाजलेत, लय थकल्यासारखं झालं. किचनमध्ये तेवढं झाडू मारून घेतला, बरं वाटलं. आणि ही रात्रीची अशी मॅक्सी घालायला काढले मी, धुतले, खूप दिवस असेच होते. जुनी मॅक्सी आहे समजा, आता होते का ती बघायला लागेल, कारण जी एक आहे ती घालते मी रात्री अशी आंघोळ केल्यावर, <coughs> ते होत नाही मला. आणि दुसऱ्या घेतल्या त्या बोललं मी नंतर सुरुवात करेल, आता नको. कसं गरम होतं आहे तोपर्यंत आंघोळ करून मग ही घालायची. बघू आता ही होते की नाही, त्याच्यावर आहे सगळं. चला मी साफसफाई करून घेते.
आता थोडंसं डोळा लावलेला, झोप आलेली काय माहिती. आणि इकडं मटण बनवलं आहे मी, घेतलं आहे रस्सा आणि भात, अंड्याचा पोळा बनवते. दाखवते मटण बनवले आईने ते का मस्त झणझणीतवाला रस्सा बनवलाय मटणाचा. किती दिवसात ना मटण बनवलं ना, जरा बरं वाटलं खायला.
हम्म. हा, तो मच्छी बघितली असते ना, पापलेट ते कावळी होती, त्यांना मांस नाही तर मा- मांस नाही.
म्हणजे मी तर
पण मी बाबा
मी तर रस्साच खाते, पण कधीपासून मला खायचं होतं.
हा
मला जवळजवळ एक महिन्यात न बनवलं ना,
हा
बरं वाटलं जरा रस्साच मस्त वाटला. एवढं जेवलो मी का पोट फुल झालंय. नुसता रस्सा रस्सा आणि भात,
बाबांना बोललो ती रस्सा रस्सा खाते, मटण खात नाही पण रस्सा खाते. आणि बोललो आणि म्हणून अंडी पण आणली, बोललो ते अंडा बनवतो आणि खाते. बोललो आण अंडी पण.
रस्सा आणि भातच मस्त वाटला. गौरांश पण जेवला स्वतःच्या हाताने, खाल्लं भात त्याने सगळा.
हा, माझ्याकडनं नळी मागून घेतली.
दोन नळ्या एक चाप
नाही, चाप अजून मागवत होता माझ्याकडनं. मी त्याला बोललो
बस. संध्याकाळी पण लागेल ना त्याला, संध्याकाळी पण खाय.
मी त्याला बोललो चाप पहिला तो आहे ना पुढे, तो संपव, मग तुला तुला देते अजून मी. कारण त्या पोराचं कसं असतं, खाल्लं म्हणून बोललो पहिला तो संपव, मग देते मी तुला. अजून आहे बोललो. तुझं खूप साधा आहे, तो बोललो हा खूप साधा आहे, हा आहे तर काम कर बोललो.
धर रे ओवा गौरांश, ये लवकर. हा
आणि आता लोक गावाला गेली ना, मी बघ
नुसतं सारखा शिशीला पळतोय सारखा.
असती असती जा असती जा असती जा. सोनल लाईट बंद आहे वाटतं.
हम्म.
जा लावते तू, जा बस, ती लावते.
चल चल चल. अरे आले ना.
प्रिया
किती वेळा शिशी येते गौरांश? काय
काय
काय पण नको देऊ मला.
कशाला
काय पण काय दिलाय
मी आता ना दहा दिवस ना मी काय नाही खाणार, कारण की मला ताप झालाय.
येऊ दे. हा हा
तुझा ताप गेला ना, तो
उपास पकडणार आहे का?
काय माझं पोट दुखतो ना.
ताप गेला ना
आता आतापासून मी आतापासून मी काय नाही खाणार.
असू दे. हा
लय दिवस झाल्यापर्यंत मी काय नाही खाणार.
बाल झाल्यावर खाणार.
नाही,
हा
मी परत नेणार नाही तेव्हापर्यंत नाही खाणार.
अच्छा, बरं झालंय तू शिशी आली तरी खायचं.
शिशी आले तरी खायचं काय ना शिशी असते.
नाही नाही नाही,
हा चल चल करून घे.
तेवढं पोट
नाही येडे.
हा करून घे चल,
येड्या, तेवढा पोट साफ होता ना येड्या.
चुप चुप चुप.
खिशी करून घे चल तू.
माझं पोट दुखत आहे.
अरे यांचं काय चाललं बघा, बापलेकाचं मटणाचं टोपच घेऊन बसले दोघ जण. आणि माझी अवस्था बघा, एवढं गरम झाले. एवढी मटणाची आवड माणसांना की किचन मध्येच बसले दोघ जण खाली. हा काय रे, आणि सगळे घेतलेले चाप गौरांचे खाऊन टाकले. <laughs> पप्पाला बोलते तुम्ही रस्सा खावा. अरे भाकरी कुठं ठेवलंय? हा उचलते गंधा खातोय का यो? भाकरी खायला सांगा त्याला.
खाणार आहे ना? शी तळव्याला घासलं ते.
उचलती आणि खा लवकर. मशीनला चालू केली, आता चालूच होत नव्हती. त्याचा मशीनीत बोट जाईल ना तेव्हा शांत बसणार आहे तो.
बघू बाळा कसं मशीन बोट शिवल्यावर कसं वाटतं बघू जरा.
हा
दाखव ना होलवल्यावर कसं बोट असतं.
तर मॅक्सीचे हात काढलेली द्या, बोललं थोडं बसवून घेते,
गौरा हे दाखव ना लवकर बाळा.
चालवते पहिला. तेल टाकलाय पूर्ण मशीन, तर थोडीशी चालली आणि चालतच नव्हती माहितीये, जाम झालेली ती.
का
मग परत तेल,
तुला तिकडे परत सर्व्हिसिंगला न्यायला लागले असते आता बरोबर.
हा परत तेल टाकला आणि मग आता चालू केली. अशी चालू ठेवायला लागतंय मशीन.
ए बाई हे पुस्तक उचल, पाय पडते त्याच्यावर.
पण नखरे चालले त्याचे, हात जाणार आहे.
बाळा असं बोट घाल ना तिथे, असं अशा बोटाला होल होल पडतील ना तुझ्या.
बाप तर चांगलं सजेशन देतो आमचा.
हा म्हणजे काय लगेच तो टाकणारच आहे मी बोललो आणि नाही मग नाही मग नाही मग टाकणार दे ना रपाटा लगेच सरळ करू.
नाही मग टाकणार नाही मग. हा येडे.
आणि म्हणतो गरीब नवरा.
हे बघा, हे मशीनवाला झालंय.
अरे पब्लिक.
हम्म चालू केलेली बरी आहे, जरा चालू तरी राहील, नाही तर मग बंद पडून जायचे, परत सर्व्हिसिंग करायला लागायचे. त्याच्यामुळं कधीपासून बसले नाही ना, आणि मी एकदा चालू केलेली म्हणजे तेल वगैरे टाकून, त्याच्यानंतर आज
रोज एवढी होल बोलतो.
आणि याचं काय चाललं बघा, चालू राहू दे जरा. तर दिवसभर त्या विमानाचा येड.
पुष्की निघला, पुष्की निघला, पुष्की निघला, पुष्की निघला.
सकाळपासून मी पाच सहा बनवून दिलेत, आता पण तेच चाललं. नुसतं बनवायचं, उडलं नाही का वरडायचं. हे कसला उडला, कुठे गेला?
हा, इथून गेला असं असं तिथं.
जा ना.
अ, इथून असं असं गेला आणि तिथे गेला.
हे पाल बघ केवढी मोठी आले.
मग ते पाखरं खायला येणार नाही.
कुठं गेले हो? हे दोन दोन आले आता, बापरे.
चला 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 घरात.
वल्ल लागलं.
पाल बघ, हे पाल बघ, पाल बघ गौरांश, त्या बघ दोन दोन.
कुठे कुठे? उई.
माझे पाय एवढे सुजलेत ना इकडचे. हे तो पुरा आतमध्ये गेलाय तेरवा, त्याच्यामुळे हे आता काढतात. हे बरं आहे, असं निघतात ते डायरेक्ट. थोडंसं हे करायचं. आणि पायाला माझ्या सूज इथं इथं येते. एवढे दुखायला लागलेत ना, काय सांगू ना काय नको. आ केवढं हे झालंय, आतमध्ये गेले ते.
मग काय
ते दोन दोन काय बोलतात
असं लूज राहून दे का?
आ काढायला तर लागणारच आहेत ते.
असं लूज राहून दे, लागेल तेवढं लागेल.
निघतंय ना पुढं, पुढं घ्यायचं पुढं.
निघाल
काय?
हे बा विमान,
शक्तिमान.
कारण हे सगळं डिलिव्हरीला ठेवत नाहीत, सगळं काढतात, आपल्यालाच लावतात.
ए ऑपरेशन
<laughs> पायाचं ऑपरेशन करायला दोघं आलेत, दोन दोन. काय बोलतात याला हो? याला काय बोलतात?
हम्म याला पकड.
याला काय स्क्रूड्रायव्हर
स्क्रू ड्रायव्हर आहे का यो?
काय बोलतात व?
स्क्रू ड्रायव्हर आहे
पकड.
पक्कड नाही,
मग
हे
स्क्रू ड्रायव्हर आहे. स्क्रू ड्रायव्हर बोलते. काय बोलायचं हिला?
स्क्रूड्रायव्हरच आहे.
स्क्रू ड्रायव्हर आहे यो.
टेस्टर, टेस्टर लक्षात
हा मग टेस्टर आहे.
टेस्टर आहे.
अरे टेस्टर आहे का यो?
हा बापरे, केवढूशी झाले बघा.
बघू चल, ती तंगडी दे, तिची सर्जरी करून दे.
देवा, दोन दोन घेऊन बसलेत सर्जरी करायला.
जिवंत माणसाची सवय नाही आपल्याला सर्जरी करायची.
हा ए
मेलेलं बरं आपल्या सोबत. मेलेलं असं काय बोलत नाही, असं आ उ पू पू चू चू चुरन कोणाचं काही मचमच नाही. वाटेल तसं आपला आरामशीर पाडा, कापा, काढा, सगळे बाहेर बांधून कपडा बांधून देऊन टाका त्यांच्याकडे.
हम्म
जिवंत माणसांची एवढी नाटकी.
बापरे, कसला खड्डा पडलाय. पूर्ण नका हे हे करू, तुटायचं.
टोटल कसं काय
तिकडचा वाकवा फक्त.
टोटल कसं काय
थांबा थांबा, पाय सरळ करते जरा.
बंद कर तुझी फ्लॅशलाईट डोक्यात.
हा, हे डे दिसत नाही ना तुम्ही फ्लॅश लाईट मारल्याशिवाय. वा, काय टेक्निक करतात बघा. अरे दोन नका वाकवू, एकच वाकवा.
म्हणून मला जिवंत माणसामध्ये इंटरेस्ट नाही, असं चिरफेर असते त्यांची.
अरे वा वा. बापरे. हे बघा. कसं झालं, तीन तुकडे झालेत. हे तर पुरंच आतमध्ये गेलेलं माझं.
ये चल
तर हे सध्या नाही. चला, पाय दुखायला लागले तर तेल लावून घेते. गौरांश सुद्धा तिकडं झोपायला गेलाय आणि तुम्हाला नाही दाखवत मी लावता येते.
दाखव ग आता काय गरीब माणसाला तुम्ही काय करू.
हा, गरीब माणूस काय गरीब.
ती आता तेलकट होणार रे, इथं तेलकट होईल रे.
आणि हे आज इकडं झोपणार आहेत देवाच्या रूम मध्ये.
तुझी मॅक्सी ठेव ना,
होय.
आम्ही इथे घेतो ना कपडा.
हम्म.
पडलं ना.
तर आज हे इथं झोपणार आहे.
अरे ती माझी जीन्स इथं कुठे ती बनवलेली
तिथं होती ना.
कुठं होती बघा, फेकेल कोणतरी ती रील.
मला ना मला नाही माहिती.
हा
त्या त्या तेल लावतात ते पायाला. गौरांश तिकडे गेल्या झोपायला.
हे शर्ट हे का टाकलं तिकडे? हा तिकडे का टाकलं?
तर आजचा व्लॉग इथं सेट करतो. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ए थंड लागते पप्पा तेल. खालचं घेते, तुमचा तोंड नाही घेत बाबा.
घेतलं तरी काय गरीबाचं काळं तोंड,
तुम्ही बघा व्हिडिओ माझी, तुमचं तोंड नाही घेत.
गरीबाचं काळं तोंड नाही दिसू दे ना, गरीबाचं काळं तोंड काय फरक पडत. <laughs>
एवढे डेंजर दुखतात ना, दिसतात बघ कसे लाल लाल असे इथं आहे. ज्याची अवस्था त्यालाच माहिती.
हम्म वस्ता वस्ता त्यालाच माहिती.
<laughs>
हम्म वस्ता वस्ता.